नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आपल्याकडे भरपूर साड्या आणि भरपूर ज्वेलरी असते, पण कोणत्या साडीवरती कोणते दागिने घालावे असा प्रश्न प्रत्येकीलाच पडतो. एखादा कार्यक्रम असेल, लग्न असेल किंवा पार्टी असेल तर आपण छान अशा साड्या नेसतो आणि त्यावर सुंदर मेकअप करतो. मग त्या साडीवर सोन्याचे दागिने घालावे, मोत्याचे की आर्टिफिशियल, असा प्रश्न अनेकींना पडतो. आपण जर साडीवरती परफेक्ट ज्वेलरी नाही घातली तर तुमचा लुक ओल्ड आणि विचित्र दिसतो. त्यामुळे साडीनुसार साडीवरती परफेक्ट ज्वेलरी कशी निवडायची त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. काठापदराच्या साड्या आपल्या महाराष्ट्रामध्ये खूपच लोकप्रिय आहेत. कोणत्याही सण समारंभामध्ये जरीची सुंदर अशी काठपदर साडी नेसली की खूप मस्त वाटतं. काठापदराच्या साडीवरती ज्वेलरी निवडताना जर तुम्ही साडीचा बेस कलर आहे, म्हणजे संपूर्ण साडीचा जो कलर आहे त्याच कलरची जर तुम्ही ज्वेलरी निवडली तर ती साडीवरती इतकी उठून दिसत नाही. काठापदराच्या साडीचे शक्यतो गोल्डन किंवा सिल्वर जरी बॉर्डर असते. जर तुमच्या साडीची गोल्डन जरी बॉर्डर असली तर ह्यामध्ये मस्तपैकी असे पारंपरिक सोन्याची ज्वेलरी खूप छान दिसते आणि उठूनही दिसते. तर जर तुमची साडी सिल्वर जरी बॉर्डरची असेल तर ह्यावरती तुम्ही ऑक्साईड किंवा सिल्वर कलरची ज्वेलरी घाला, म्हणजे ती आणखीन सुंदर आणि आकर्षक दिसते. काठांच्या साडीचा बेस कलर सोडून सेकंडरी कलर आहे त्या कलरची ही ज्वेलरी निवडू शकता, म्हणजे साडीवरती उठूनही दिसते आणि सुंदर दिसते. तसेच काठांच्या साडीवरती मोत्याचे दागिने हे खूपच खुलून दिसतात. मोत्याचे दागिने हे तुम्ही साडीनुसार निवडू शकता. खूप साऱ्या महिला ह्या काठापदराच्या साडीवरती भरपूर ज्वेलरी वेअर करतात. मोठा नेकलेस असेल, मग त्याच्या खाली राणीहार, मोठं मंगळसूत्र किंवा भरपूर असे एकाखाली एक दागिने घालतात आणि हातामध्ये हे खूप साऱ्या बांगड्या घालतात. पण अशी चूक तुम्ही अजिबात करू नका. तुम्ही जेवढी जास्त ज्वेलरी वेअर कराल तितकाच तुमचा लुक हा ओल्ड दिसेल. त्यामुळे तुम्ही जितकी मिनिमम ज्वेलरी वेअर कराल तेवढा लुक तुमचा रिच दिसण्यास मदत होईल. जर तुमची साडी खूप भरजरी असेल, त्यावर भरपूर डिझाईन्स असेल तर शक्यतो अशा साडीवरती मिनिमम ज्वेलरी वेअर करा, कारण एकतर तुमची साडी ऑलरेडी भरलेली आहे आणि त्यावरती जर तुम्ही हेवी ज्वेलरी घातलात तर तुमचा लुक ओव्हर दिसतो. जेव्हा तुमची साडी ही भरजरी असते त्यावरती स्लीवलेस किंवा सिंपल ब्लाऊज ठेवायचे आणि मिनिमम ज्वेलरी घालायची, म्हणजे तुमचा लुक हा ओव्हरऑल छान दिसतो. किंवा गळ्यामध्ये न काही घालता कानामध्ये झुमके घातलात तर तुम्ही सुंदर दिसता. या उलट जेव्हा तुमची साडी सिंपल असते तर त्यावरती हायलाईट करण्यासाठी हेवी ज्वेलरी घालायची, म्हणजे तुमचा लुक हा चार चौघीपेक्षा सुंदर दिसतो. जेव्हा साडी आणि साडीचा ब्लाऊज हा सेम रंगाचा असतो तर त्यावरती सेम रंगाची ज्वेलरी घालू नका, कारण ती फॅशन आता जुनी झालेली आहे. जर तुमच्या साडी आणि ब्लाऊजचा सेम कलर असेल तर त्यावरती तुम्ही कॉन्ट्रास्ट रंगाची ज्वेलरी निवडा. साडीवर बोटनेक ब्लाऊज किंवा हायनेक ब्लाऊज असेल तर गळ्यामध्ये ज्वेलरी घातली तर ती छानच दिसणार नाही. त्यामुळे गळ्यामध्ये न काही घालता फक्त कानामध्ये हेवी ड्रॉप्स इयरिंग्स घाला, म्हणजे छान दिसेल. बऱ्याच जणी साडीवरती जेवढे कलर्स आहेत तेवढ्या कलरच्या बांगड्या मिक्स मॅच करून घालतात, पण ते अजिबात छान दिसत नाही.
पण जेव्हा तुम्ही साडीच्याच कलरच्या प्लेन बांगड्या घालता तेव्हा तुमचा लुक हा डिसेंट आणि क्लासी दिसतो. पण जेव्हा तुम्ही साडीवरती कॉन्ट्रास्ट रंगाची ब्लाऊज घालता त्यावेळेला साडीच्या कलरच्या न बांगड्या घालता तुम्ही साडीचा ब्लाऊज जो आहे त्या कलरच्या बांगड्या निवडायच्या आहेत. कारण जर तुम्ही साडीच्या रंगाच्या बांगड्या घातलात तर बांगड्यांचा आणि साडींचा रंग हा सेम येतो, त्यामुळे बांगड्या तुमच्या उठून दिसत नाहीत. पण जर तुम्ही ब्लाऊजच्या कलरच्या बांगड्या घातलात तर तुमचा लुक हा जास्त सुंदर दिसतो. पण जर तुमची साडी ही फॅन्सी, डिझायनर किंवा पार्टीवेअर असेल, साडीवरती भरपूर स्टोन वर्क असेल, सिक्वेन्स वर्क असेल किंवा तुमची साडी नेटेड असेल तर ह्या साडीवरती डायमंड ज्वेलरी, पर्ल नेकलेस किंवा कुंदन ज्वेलरी ही जास्त छान दिसते. तुम्ही तुमच्या साडीचा प्रकार कोणता आहे हे बघूनच त्या साडीवरती ज्वेलरी सिलेक्ट करायची आहे. जर तुमची ऑर्गेन्झा साडी असेल तर ऑर्गेन्झा साडीवरती पर्ल चोकर किंवा पर्ल नेकलेस खूप सुंदर दिसतात. तसेच तुम्ही डायमंड नेकलेससुद्धा घालू शकता. डिझायनर साडीवरती कुंदन, पर्ल आणि डायमंड ज्वेलरी ही जास्त सुंदर आणि एलिगंट लुक देते. पण जेव्हा तुमची साडी ही प्लेन असेल, कॉटनची असेल तर ह्या साडीवरती ऑक्साईड ज्वेलरी जास्त सुंदर दिसते. वेगवेगळ्या प्रकारच्या ऑक्साईड ज्वेलरी मार्केटमध्ये पाहायला मिळतात. अशा ज्वेलरी तुम्ही स्टाईल करू शकता. जर तुम्हाला सुद्धा आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेले साडी आणि ज्वेलरीचे कॉम्बिनेशन नक्कीच आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.